Bhandara जिल्ह्यात कडक शिस्तीचा अधिकारी नसेल तर आमदारही सुधारणार नाहीत. भंडाऱ्यातील पोलीस अधीक्षकांना टिकवा, नाहीतर मी तुम्हाला सुधारणार, अशी तंबी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शिंदेंचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांना दिली. भंडाऱ्यातील बायपास लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित सभेच्या वेळी नितीन गडकरी, आमदार नरेंद्र भोंडेकर आणि जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन एका मंचावर असताना गडकरींनी नुरुल हसन यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. काल भंडारा दौऱ्यात नितीन गडकरी यांच्या हस्ते चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपये किमतीच्या मौदा बायपास जंक्शन सहापदरी उड्डाणपुलाचे तसेच सातशे पस्तीस कोटी रुपये किमतीच्या भंडारा बायपासचे लोकार्पण करण्यात आले. तसेच भंडारा येथे अकराशे कोटींच्या पाच राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचे लोकार्पण व भूमिपूजन देखील नितीन गडकरी यांच्या हस्ते पार पडले. भंडारा शहरालगत पंधरा किलोमीटर लांबीच्या बायपास मार्गाच्या उद्घाटन प्रसंगी गडकरी वैनगंगा नदीच्या पुलावर आले असताना पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी त्यांना सॅल्यूट केले. तेवढ्याच तत्परतेने नितीन गडकरी यांनीही त्यांना नमस्ते म्हणाले. गडकरी म्हणाले, नुरुल हसन हे चांगले अधिकारी आहेत. त्यावर शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले, आम्ही त्यांना सांभाळत आहोत आणि सोबत आहोत. भोंडेकरांच्या प्रत्युत्तरानंतर नितीन गडकरींनी हसत हसत त्यांना दम भरला की तुम्ही जर एसपींना सांभाळलं नाही तर आम्ही तुम्हाला सुधारू. कडक शिस्तीचा अधिकारी नसला तर आमदारही सुधारणार नाहीत. तसेच पोलीस अधीक्षकांना टिकवले नाही तर आम्ही तुम्हाला सुधारून टाकू, असे गडकरी यांनी म्हटले. नुरुल हसन हे मूळचे उत्तर प्रदेशातील पिलीभीत येथील आहेत. प्रामाणिक आणि मेहनती अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. भंडारा येथे कार्यभार स्वीकारल्यापासून त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय, दारू, सट्टेबाजी, जुगार अड्डे आणि गायींची तस्करी यावर मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केली आहे. त्यापूर्वीही वर्धा येथे पोलीस अधीक्षक असताना नितीन गडकरी यांनी त्यांच्या कामाचे कौतुक केले होते. दरम्यान या सर्वांमुळे नुरुल हसन मात्र प्रचंड भारावले आणि त्यांनी गडकरींचे आभार मानले.
अच्छे पुलिस अधिकारी है, टिकाऊ इनको. बिल्कुल. इनके ऊपर कड़क है तो आमदार खुश नहीं रहेंगे.
नाही नाही सर, आम्ही सांभाळून राहिलो, बिलकुल सोबत आहोत.
रहेगा तो सुधार देंगे आपको.